हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे आषाढी एकादश. आषाढी एकादशी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी नवीन साडी सकाळी घातली. आज मला बाहेर जायचं आहे देवदर्शनासाठी. तो वरद माझ्या पाठीमाग लागला, म्हणतो कुठं चालली, मी येऊ का, मी येऊ का? त्याला येत नाही, मी जाऊ का असं म्हणतो. तो ते आवाज म्यूट केलेला आहे. बाहेर गाणी TV चाललेली होती. पिहुसिद्धी TV बघत होते. आज त्यांना सुट्टी होती, रविवार पण होता आणि त्यातच आषाढी एकादश आली, त्यांची सुट्टी गेली एक. तर चला मग आता आम्ही चाललेलो आहे पुढे, पुढे चाललेलो आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जाताना बघा मला असा उंच असा डोंगर लागला. डोंगरापाशी अशी मोठमोठी दगडं आहे बघा. कसलं भारी निसर्गरम्य वातावरण असं. आणि ह्या वर्षी जास्त पाऊस झालेला आहे लवकरच मे महिन्यातच, त्यामुळे सगळीकडे हिरवंगार असं परिसर झालेला आहे. जिथं बघा तिथं हिरवागार झालेला आहे. त्यानंतर मग आता आम्ही पोचलेलो आहे मांदळीमध्ये. तर मांदळीमध्ये आम्ही गेलेलो आहे आत्माराम महाराज यांचं दर्शन घ्यायला. तर ते काचेमध्ये राहतात असं आम्ही ऐकलं होतं आणि तेच बघायला आम्ही आज आलेलो आहोत. तर आषाढी एकादश असल्यामुळे सगळीकडे अशी गर्दी झाली होती. प्रत्येकजण दिंड्या घेऊन येत होते, अशी पालखी वगैरे, आणि भरपूर अशी जत्रा असल्यासारखं झालेलं होतं तिथलं वातावरण. तिथं बघा पूर्ण असं जत्रेला असतं तशा वस्तू वगैरे होत्या, पाळणं वगैरे, जत्राच एकतर्फे भरलेली होती सगळी. तर आम्हाला जिथं अर्धा पाऊण तास लागत असतं तिथं आम्हाला 3 तास लागले लाईनीमध्ये, एवढी गर्दी होती. त्यानंतर बघा सगळीकडे स्क्रीन लावलेल्या होत्या, अशा बाहेरून दिसत होतं हे स्क्रीनवरती बघू शकता आत्माराम महाराज. असं ऐकलेलं आहे की हे असं अन्न पाणी काही न खाता पिता राहतात काचेमध्ये.
चला तुम्ही सगळे बाहेर. स्क्रीन समोर गर्दी वाढतीये.
तर दर्शन करून आता आम्ही बाहेर आलेलो आहे. तिथं महाप्रसाद होता, तर आम्ही महाप्रसाद घेतला. खिचडी होती, खिचडी वगैरे खाल्ली. त्यानंतर मग बाहेर आलो आम्ही. ते काय शूट वगैरे केलंच नाही. आतमध्ये भरपूर अशी गर्दी होती, बसायला जागा नव्हती वगैरे. तर त्यानंतर आता आमची चालू झाली खरेदी. एकतर्फे जत्राच असते यांची या गावामधली आषाढी एकादशीला. तर बघू शकता इथं पूर्ण अशी खरेदी चालू झालेली आहे आमची. प्रत्येकजण खरेदी करीत होतं जत्रावानी. तर बघा कपडे नखांपासून तर केसांपर्यंत सगळं होतं, कानातली, गळ्यातली, लहान मुलांना खेळायला वगैरे सगळं असं. त्यानंतर आता आम्ही घरी निघालेलो आहे. पूर्ण असं चार पत्रे हवे आहे, पूर्ण हवे असा भरलेला होता एका बाजूने. तरी एक बाजू पूर्ण बंदच होती, दोन बाजूनी रस्ता चालू होता. त्यानंतर आता आम्ही पुढे गेलेलो आहोत पुढल्या देवदर्शनाला, तिथं पोहोचलेलो आहोत. बाकीचं काय रस्त्यामधलं शूट वगैरे काही केलेलं नाही. काशी विश्वनाथ या मंदिरात आम्ही पोहोचलेलो आहोत. म्हणजे महादेवाची पिंड वगैरे आहेत. आम्ही सर्वजण चाललेलो. आता वाजलेले होते 7. 7 वाजता आम्ही तिथे पोहोचलो होतो. रस्ता वगैरे असा खूप चांगला होता, पण अशी गाड्या वगैरे काहीच नव्हतं, असं भीती वाटत होती. रात्री आम्हाला घरी यायला 9 वाजल्यात. तर बघा, हे असं मंदिर आहे, इथे पण गर्दी होती, जास्त करून एवढी नव्हती. तर दोन मंदिर आहे, एक खाली आहे जुनं आणि एक नवं आहे अलीकडं. तर इथं आतमध्ये महादेवाची पिंड आहे. तर प्रत्येक महादेवाच्या मंदिरात खूप अंधारा असतो, काय माहिती, जेवढे महादेवाचे मंदिर आहे तेवढे खोल आहे आणि अंधार आहे, लाईट नसले. त्यानंतर मी आता पहिल्या मंदिराचं दर्शन झालं, आता दुसऱ्या मंदिराचं दर्शन. त्यानंतर शूट वगैरे काहीच केलं नाही, खूप असा अंधार वगैरे पडला, त्यामुळे सगळं देवदर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आमचे फोटोशूट चालू झाले. इथे आम्ही भरपूर असे फोटो काढले थोडा वेळ काढून, कारण की प्रत्येकाला घाई झालेली होती आम्हाला घरी जायची. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.